मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक शहर भाजप चिटणीस श्री यशवंत पवार आणि सौ पुष्पावती पवार यांच्यातर्फे इयत्ता दहावी व बारावीमधील दोनशे वीस विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक शहर चिटणीस श्री यशवंत पवार आणि नवीन नाशिक मंडळ उपाध्यक्ष सौ पुष्पावती पवार यांच्या पुढाकाराने विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये दोनशे वीस विद्यार्थ्यांना सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार, नाशिक शहर सरचिटणीस श्री नाना शिलेदार, नवीन नाशिकचे मंडलाध्यक्ष डॉक्टर वैभव महाले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक नाशिक शहर चिटणीस श्री यशवंत पवार यांनी केले. तर श्री यशवंत पवार यांचे चिरंजीव कल्पेश यशवंत पवार हा किरगिजस्तान येथून एम बी बी एस शिक्षण पूर्ण करून आल्याबद्दल आमदार सौ सीमाताई हिरे, श्री सुनील केदार आणि श्री महेश हिरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आश्लेषा सुनील पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल श्री यशवंत पवार आणि सौ पुष्पावती पवार यांचे आमदार सौ सीमाताई हिरे, श्री सुनील केदार, श्री महेश हिरे यांनी कौतुक केले. या प्रसंगी भाजपा ओबीसी मोर्चाचे शहराध्यक्ष अजिनाथ आगाव, भाजपच्या महिला पदाधिकारी सौ रश्मिताई हिरे, नाशिक शहर चिटणीस ज्योतिताई कंवर, शहर चिटणीस अमित घुगे, परमानंद पाटील, अशोक पवार, रोहन कानवडे, युवराज सैंदाने, रामदास मेदगे, गणेश मौले, चारुदत्त आहे, राहुल निफाडे, धर्मदेव यादव, प्रशांत मेने, अशोक जाधव तसेच बाळासाहेब शिरसाट, श्री शवकर, राजाराम भोसले, पुंडलिक बाविस्कर, अशोक जाधव, बाळासाहेब मोंडे, ललित येशी, संजय सोनजे, विकास पाटील, युवराज रोकडे, रामलाल साळवे, रघुनाथ कुमावत, विजय शिंदे, गणेश पाटील, किशोर राऊत, श्री सोनवणे, सौ सुगंधा सोनवणे, सौ कावेरी आत्रे आदी उपस्थित होते. रवींद्र जोशी यांनी सूत्रसंचालन केले. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.